हसूर दुमालाची बाजारपेठ म्हणजे आमच्या गावाचं हृदय आणि त्या हृदयाच्या मध्येच शिवाजी चौक. कसं आमच्या कोल्हापूरमध्ये असं जो त्या चौकातच एक जुना पिंपळीचा पार आहे. किती वर्षाचं झाड आहे का माहित नाही, पण त्याच छायेत रोज संध्याकाळी एक चित्र बघायला मिळतं. तीनशे ते चारशे चिमण्या दिवसभर गाव फिरत असतात. कुणी शेतात तर कुणी दुकानावर, कुणी रस्त्यावर भुंकणाऱ्या कुत्र्यापासून वाचतात. पण संध्याकाळ झाली ना, चार वाजल्यावर सगळ्यांची नजर त्या झाडावर लागते. सहा वाजेपर्यंत अख्खं झाड गजबजलेलं असतं. शेवटची चिवचिव आणि शेवटचा आवाज आणि मग हळूहळू अंधार दाटतो. कोण पारंबी बसलेला असते, कोण ढांबी बसलेला असते. आणि ह्या चिवचिवाट नंतर त्या शांत झोपी जातात. ना लाईट, ना फॅन, ना बेड, तरी पण शांत असतात. दुसऱ्या दिवशी परत त्याच झाडावरून त्यांचं जगणं सुरू होतं. आपण माणसं कधी शिकणार हो या छोट्याशा चिमण्यांच्याकडून? एकत्र राहायचं, वेळेवर परत यायचं आणि झाडावर विसावा घ्यायचा. अहो, हे हसूरमधलं पिंपळी झाड म्हणजे चिमण्यांचं घर आहे आणि त्या घरातली प्रत्येक चिवचिव आपल्याला काहीतरी सांगून जाते. ते म्हणजे पिंपळ जपा आणि चिमण्या वाचवा.